नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये आपण उडदाचे पापड बनवणार आहोत. आता उन्हाळा म्हणजे वाळवणाचे दिवस आले. हे दाखवण्यापूर्वी सर्वांचं माझ्या रुचिरा या चॅनेलवर मनपूर्वक स्वागत आहे. ही आपण तयारी बघतो आहोत ती उडदाच्या पापडाची. उडीद डाळीचं पीठ आहे, थोडे जिरे घेतलेले आहेत, मिरे अर्धवट कुटलेले, हिंग आहे, हिरा स्ट्रॉंग असतो त्यामुळे त्या प्रमाणामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. हा आहे पापडखार आणि हे मीठ आहे. उडीद डाळीचं पीठ आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. इकडे आपण पाहतो आहोत उडीद डाळीचं पीठ आहे ते 1 किलो मी दळून आणलेलं आहे. आपल्याला अर्ध्या किलोचे पापड तयार करायचे आहेत, त्यामुळे आपण ते मोजून घेणार आहोत पीठ. या डावाच्या हिशोबाने मी हे पीठ मोजलेलं आहे. हे अर्धा किलोचं आहे. थोडंसं आपल्याला पीठ पापड लाटत असताना लावून घेण्याकरता म्हणून ठेवायचं आहे. हे पीठ आपण मोजून घेतो आहोत. हा जो वाडगा आहे हे प्रमाण ते आपलं 200 ग्रॅमचा वाडगा आहे साधारण. हे 2 वाडगे आणि हा अर्धा वाडगा असं मिळून आता ह्या वाडग्याच्या प्रमाणात आपण 2.5 वाडगे घेतलेले आहेत. हे पीठ जे पापड लाटण्याकरता आपण वगळलेलं आहे ते पावपट वगळायचं आहे. यासाठी जो पापडखार आपल्याला घालायचा आहे तो 1 किलोला 40 ग्रॅम, म्हणजेच आपण अर्धा किलोचे पापड तयार करतो आहोत तर 20 ग्रॅम पापडखार आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. हे पीठ अर्थातच घट्ट भिजवावं लागतं. या मापाने आपण 2.5 वाडगे पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे त्याच्या निम्म आपण पाणी घ्यायचं आहे. हे आपण थोडंसं जास्त घेतलं आहे, यातलं आपल्याला वगळायचं आहे. पाणी आपण उकळत ठेवणार आहोत. हा पापडखार आपल्याला 25 ग्रॅम म्हणजेच हा जो चमचा आहे तो 10 ग्रॅमचा चमचा गृहीत धरायचा. पाणी उकळलं की असे आपल्याला 2.25 साधारण चमचे पापडखार यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपल्याला गाळून गार करून मगच त्यामध्ये पीठ घालायचं आहे. पण त्यापूर्वी आपल्याला थोडंसं पाणी वगळून ठेवायचं आहे. साधं पाणी काढून ठेवलं तरी सुद्धा चालेल. पाणी मी थोडंसं यात वगळते, पाव वाटी. या पाण्यामध्ये आपल्याला आता पापडखार घालून द्यायचा आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण पापडखार घालून देतो आहोत. गॅस बंद करायचा आहे आणि आता हे पाणी निवलं पाहिजे. पाणी घेताना आपण गाळून सुद्धा घ्यायचं आहे.
हे आता व्यवस्थित गार होऊ द्यायचं आहे, मग पीठ घट्ट भिजवायचं आहे. आपण हे साधं पाणी वापरत आहोत. केळीच्या सोपटा चेचून आपण त्याचा जो रस काढतो ते पाणी सुद्धा यामध्ये घातलं तर ते खूप छान लागतं. म्हणजे साध्या पाण्याच्या ऐवजी केळीच्या सोपटाचा जो रस तयार केलेला आहे तो उकळून घ्यायचा आणि तो गाळून घ्यायचा आणि त्यामध्ये पापडखार घालायचा, आपण जे पाणी साधं वापरलेलं आहे त्याऐवजी. हे जिरं आपण मिक्सरमधून काढलेलं आहे. आता सगळं आपल्याला यामध्ये मिसळून द्यायचं आहे. मिरे, हिरा हिंग, मीठ आपल्या आवडीप्रमाणे, आणि हे सगळं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आहे, याच्यामध्ये आपण सगळा मसाला घातलेला आहे, ते एकसारखं आधी ढवळून घ्यायचं आहे. आणि आता आपलं हे जे गार झालेलं पाणी आहे ते आपण वापरणार आहोत यासाठी. पाणी आपण निम्म घेतलेलं होतं, निम्म्यामध्ये वगळलेलं आहे पाणी, त्यामुळे हे घालायला काही हरकत नाही. यामधले मी थोडंसं पाणी वापरते. याचा गोळा आपण आता तयार करून ठेवायचा आहे. थोडं तेल त्याला लावायचं आहे, त्याला मुरून द्यायचं आहे. मग आपण याच्या लाट्या बनवणार आहोत. तेल पण लावून घ्यायचं आहे याला. हे असं कोरडं असं दिसलं पाहिजे भिजवताना, तर तो बरोबर गोळा झाला असं समजायचं. कोरडाच असला पाहिजे तो थोडासा. हे आता आपलं एकदम बरोबर पीठ झालेलं आहे. याला छान मुरू द्यायचं आहे. म्हणून रात्री पीठ भिजवलं की सकाळला ते तयार होत असतं. या प्रमाणात आपल्याला 7 ते 8 तास गेले पाहिजेत पीठ भिजवल्यापासून. आपण बघू शकतोय की छान असं पीठ घट्ट तयार झालंय. थोडंसं तेलाचं बोट याला लावायचं आहे आपल्याला, म्हणजे सगळं कडेचं जे पीठ आहे ते याला लावलं जाईल. आपला हा गोळा जो आहे पापडाचा तो आता भिजून तयार आहे. आणि हे आता आपण ठेवून देऊया. सव्वा वाडगा आपण पाणी तयार केलेलं होतं, तेवढं पाणी लागलेलं नाहीये, सव्वापेक्षाही कमी पाणी लागलेलं आहे, कारण पीठ घट्टच असलं पाहिजे, त्यामुळे हे पाणी मी वगळलेलं आहे. आणि हे आता पीठ आपण भिजवलेलं ठेवून देणार आहोत. पापड करताना ते आपल्याला थोडंसं कुटून घ्यायचं आहे आणि मग त्याच्या लाट्या बनवायच्या आहेत. हे पापडाचं पीठ आपण आता झाकून ठेवणार आहोत.
तिखट घालायचं की नाही हे आपल्यावर अवलंबून आहे. तुम्हाला घालायचं असेल लाल तिखट वापरू शकता. हिरव्या मिरच्या असतात, त्याच्यावर गरम पाणी घातलं की त्याला उमलं असं म्हणतात. त्यानंतर वाळवतात, म्हणजे पांढऱ्या अशा मिरच्या तयार होतात आणि दळाला देताना त्याही देतात. आता आपल्यावर अवलंबून आहे, किंवा हिरवी मिरची जसं आपल्याला पाहिजे तसं आपण करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये कोणतीही मिरची तिखट वापरलेलं नाहीये. हे गोळे आता आपण बाजूला ठेवून द्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला तेल घालायचं नाहीये. ज्यावेळेला आपण गोळा कुटतो हा तर तेव्हा तेल लावायला लागतं आणि त्यामुळे सैलसरपणा येतो, म्हणून आधी तेल वापरायचं नाहीये. एक सांगायचं राहिलं ते म्हणजे जेव्हा आपण मसाला मीठ घालतो तेव्हा त्याची चव आधीच आपण बघायची असते, कारण नंतर आपल्याला घालता येत नाही यामध्ये इतर काहीही काही कमी झालं तरी नंतर घालता येत नाही, म्हणून आपण आधीच चव घ्यायची आणि मगच गोळा भिजवायचा.
हे आपले उडदाचे पापड वाळलेले आहेत, आपण ते तळून बघणार आहोत. याप्रमाणे तुम्ही नक्की करून बघा. आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर पण करा, कमेंटसुद्धा करा. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.